देशातील वीज वितरण कंपन्यांनी 2024-25 मध्ये २,७०१ कोटी रुपयांचा सकारात्मक करपश्चात नफा नोंदवला आहे. केंद्रीय ऊर्जा मंत्रालयानं ही माहिती दिली. राज्य वीज मंडळांची विभागणी आणि कॉर्पोरेटायझेशन झाल्यापासून गेल्या अनेक वर्षांपासून संपूर्ण वितरण सेवा तोट्यात होती. 2013-14 मध्ये 67,962 कोटी रुपयांचा तोटा नोंदवण्यात आला होता. यात आता लक्षणीय सुधारणा होऊन वीज वितरण कंपन्या नफ्यात आल्याचं मंत्रालयानं म्हटलं आहे. वीज वितरण क्षेत्रासाठी हा एक नवीन अध्याय आहे आणि वितरण क्षेत्राच्या अडचणी दूर करण्यासाठी उचललेल्या अनेक पावलांचा हा परिणाम आहे, असं केंद्रीय ऊर्जा मंत्री मनोहरलाल खट्टर यांनी म्हटलं आहे. वीज क्षेत्र देशाच्या वाढत्या अर्थव्यवस्थेला पाठिंबा देऊ शकेल आणि विकसित भारताच्या प्रवासात महत्त्वाची भूमिका बजावू शकेल, यासाठी या क्षेत्रात आवश्यक सुधारणांसाठी सरकार वचनबद्ध आहे, असं ते म्हणाले. आणि यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.